कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटल हे याची तोडफोड करण्यात आली आणि त्यानंतर डॉक्टर संघटनेकडून निषेध व्यक्त होतोय. आपल्यासोबत डॉक्टर आहेत. सर नमस्कार. रुग्णालयाची तोडफोड नागवेकर यांची हॉस्पिटलची झालेली आहे, डॉक्टर संघटनेकडून निषेध व्यक्त होतोय, काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम सगळ्या डॉक्टरांच्या वतीने, म्हणजे आमच्या ज्या संघटना आहेत, IMA, Indian Medical Association, त्याच्यानंतर Doctors Friday Club, Doctors Fraternity Club, Friday Club Kankavli, या तिन्ही संघटनामार्फत आम्ही जी 18-19 वर्षाची मुलगी दगावली गेलेली आहे तिच्याप्रती आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत हे आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो. पण हे सगळं करत असताना एखाद्या डॉक्टरचं हॉस्पिटल फोडणं, तिकडील स्त्री कर्मचाऱ्यांना मारहाण करणं, तिकडच्या महिला डॉक्टरांना मारहाण करणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि ही सिंधुदुर्गची संस्कृती नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, ही वेगळी संस्कृती सिंधुदुर्गात जी काही उदयाला पाहू शकते, नवीन उदयाला येते, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. एखाद्या डॉक्टरची चुकी आहे असं आपणास वाटत असेल तर जे काही कायदेशीर मार्ग आहेत त्या सनदशीर मार्गानं डॉक्टरविरुद्ध तक्रार करणं, जे जे कलमं असतील, अटेम्प्ट टू मर्डर असेल किंवा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा असेल किंवा वैद्यकीय निष्काळजीपणा असेल, ही निश्चितपणे आपण लावू शकतो, त्याच्याविरुद्ध कोर्टात दाद मागू शकतो. पण कायदा स्वतःच्या हातात घेणं, हॉस्पिटलची तोडफोड करणं आणि स्त्रियांना मारहाण करणं, किंबहुना स्त्री डॉक्टरना मारहाण करणं हे कुठच्याच समाजाला शोभा देणारं नाही. आणि ह्या प्रवृत्तीचा आम्ही तीव्र शब्दात या तिन्ही संघटना IMA, DFC आणि फ्रायडे क्लब कणकवली हा तीव्र शब्दात आम्ही याचा निषेध करीत आहोत.
तुम्ही एक दिवसीय संप देखील करता आहात, काय सांगाल त्याबद्दल?
हो, समाजामध्ये हा मेसेज जाणं खूप गरजेचं आहे की अशा प्रकारची प्रवृत्तीला खतपाणी घालणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी या जिल्ह्यातले सगळे 800 डॉक्टर आपापली OPD किंवा ज्याला आपण बाह्य रुग्ण विभाग म्हणतो त्या सेवा आम्ही बंद ठेवत आहोत. म्हणजे 6 वाजता मंगळवारी सकाळी 6 ते बुधवारी सकाळी 6 या 24 तासामध्ये आम्ही OPDतला एकही पेशंट तपासणार नाही आहोत. इमर्जन्सी सेवा मात्र आम्ही चालू ठेवू. आणि या उपर जर पुन्हा अशा स्वरूपाची घटना जिथे हॉस्पिटलची तोडफोड केली आहे किंवा डॉक्टरना मारहाण झाली आहे तर मात्र आम्ही बेमुदत ह्या सेवा बंद करणार आहोत. जर समाज अशा प्रकारे रिॲक्ट होणार असेल तर मात्र आमच्यासाठी खूप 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 हा काळजीचा विषय आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो आहोत की अशा प्रकारच्या गुंडगिरीचं समर्थन आपण कृपा करून करू नये.
वेगवेगळ्या संघटना आहेत, आपण काही आपल्या गोष्टी असतील त्या डॉक्टरांपर्यंत आमच्यापर्यंत संपर्क करू शकता, आपण याच्या कमिट्या नेमू शकतो, पण अशा प्रकारचा कायदा हातात घेणं हे कधीही स्वीकार्य नाही होणार.
पण मला एक मुद्दा सांगू इच्छितो की ज्यावेळी ही तोडफोड झाली रुग्णालयात ती मुलगी जी मरण पावली, उपचार म्हणजे शस्त्रक्रियेनंतर हे सगळं झालं, नातेवाईकांनी तोडफोड केली, बहुसंख्य ते लोक जमाव मोठा आलेला, याचबद्दल आपलं काय नेमकं मत आहे?
कसं आहे ना, एखादी मृत्यू ज्यावेळी होतो त्यावेळी कुठच्याच डॉक्टरला आपल्या रुग्णाचा मृत्यू व्हावा असं वाटत नाही, किंबहुना तो त्याचा हेतूही नसतो. मानवी शरीराची जी रचना आहे ती इतकी क्लिष्ट आहे की काही वेळा अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे याच्यामध्ये त्याची शहानिशा करणं हे खूप अत्यंत गरजेचं असतं आणि मग आपल्या भावना प्रकट करणं हे महत्त्वाचं असतं. आणि हे अशा प्रकारच्या गोष्टी करून कसलंच नुकसान भरून येणारं नाही आहे. आपण डॉक्टरचं हॉस्पिटल तोडलं किंवा डॉक्टरला मारहाण केली त्यामुळे झालेलं नुकसान भरून येणार आहे का? तर त्याचं उत्तर निश्चितच नाही असं आहे. किंबहुना अशा प्रकारच्या जर गोष्टी घडत राहिल्या तर याच्या पुढे ज्या ज्यावेळी रुग्ण गंभीर होईल त्यावेळी कुठचाच डॉक्टर हात लावायला धजावणार नाही आहे. एक तर सिंधुदुर्गात डॉक्टरांची संख्या कमी आहे, नवीन डॉक्टर येणारे आहेत त्यांची संख्या कमी आहे आणि मग त्याच्यावर जर अशा प्रकारचे हल्ले व्हायला लागले तर या सिंधुदुर्गाची परिस्थिती वैद्यकीयदृष्ट्या ही अत्यंत हालाकीची होणार आहे. आज जर आपल्याला वाटत असेल की आपण काहीतरी खूप मोठं कार्य केले डॉक्टरचं हॉस्पिटल फोडून, तर येणाऱ्या पुढच्या 10 वर्षामध्ये याचे परिणाम समस्त सिंधुदुर्गवासियांना भोगावे लागणार आहेत, अशी मी धोक्याची चेतावणी आपणा सगळ्यांना देतो आहे. तर मी कृपा करून अशा प्रकारचं गैर कानुनी कृत्य किंवा गैरकायदेशीर कृत्य करू नका. आपल्याला कायदेशीर हक्क आहे आणि त्या सगळ्या सनदशीर मार्गानं तुम्ही याच्याविरुद्ध दाद मागावी, एवढीच मी आपणाला प्रार्थना करतो.
एक शेवटचा प्रश्न, आता बंद ठेवला आहात तरी देखील समजा उद्या ह्या अशा घटना ज्या एक मागे देखील झालेल्या काही आहेत, काल देखील झालेल्या आहे, काय नेमका पर्याय असतो तुमच्याजवळ आणि काय तुम्ही नेमकं त्याच्याबद्दल सांगा?
नाही, अशा स्वरूपाचे जर हल्ले पुन्हा डॉक्टरवर होणार असतील तर सिंधुदुर्गातले 80% डॉक्टर्स यांची प्रॅक्टिस 20 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे. आम्ही सारेजण निवृत्त होणार आहोत, कारण ज्या समाजाला जर अशी गरजच राहणार नसेल, डॉक्टरांचे हॉस्पिटल फोडण्याकरताच वापरणार असतील, तर मग आम्ही फक्त OPD जास्तीत जास्त बघू, हॉस्पिटल बंद करू. आमच्या गरजा, आम्ही साधी सोपी कोकणातलीच माणसं आहोत, आमच्या गरजा खूप कमी आहेत, जे काय मिळेल ते खाऊन पिऊन आम्ही सुखी आहोत. रात्रीची जागरणं वाचतील, शरीराची हेळसांड वाचेल आणि आम्ही पण या सगळ्या गोष्टींमध्ये शांतपणे आमचं आयुष्य चिंतित राहू.
त्यामुळे हा समाजासाठी आमचा मेसेज आहे की अशा प्रकारचं जर कुठचाही हल्ला पुन्हा हॉस्पिटलवर झाला तर आम्ही आमचे जे काही शूज म्हणतात ते दावणीला टांगू आणि शांतपणे आमचं आयुष्य व्यतीत करू.
निश्चितच हे होते डॉक्टर शेटये यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचे हल्ले होणे निषेधार्ह आहे, आम्हाला देखील दुःख झालेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं या संदर्भात एक दिवसाचा संप देखील या सर्व डॉक्टर असोसिएशनने घेतलेला आहे. त्याच्यानंतर ते जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट देखील घेणार आहेत. त्यामुळे आता या डॉक्टर नागवेकर यांच्या या हॉस्पिटलवर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात सर्वच डॉक्टर निषेध आता करताना व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल भागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.